असं म्हणतात, जिथे शक्तीचा वास तिथे शिवाचा निवास असतो. बघा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जगदंबेचे मंदिर आहेत तिथे तिथे तुम्हाला हा शिव वेगवेगळ्या रूपामध्ये दिसतो. मग तो कधी ज्योतिबा आहे, कधी जेजुरीचा खंडेराया आहे, तर कधी भैरवनाथ आहे. असा हा भगवंत, जिथे शक्ती तिथे या भगवंताचा शिवाचा वास. असाच अत्यंत साधा भोळा हा देव हा रुद्राचा अवतार अवतरला जेजुरी गडावर. चला तर मग जाऊया जेजुरीला, या भगवंताचा जय जयकार करूया.
ये गो ये गो जय मल्हार सदानंदाचा वाघ्या मुरळी भंडार उधळी, वाघ्या मुरळी भंडार उधळी, येऊ तुझ्या दरबारी, येऊ तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. वाघ्या मुरळी भंडार उधळी, वाघ्या मुरळी भंडार उधळी, येऊ तुझ्या दरबारी, येऊ तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. देव मल्हारी भक्तांचा कैवारी, देव मल्हारी भक्तांचा कैवारी. बानुमाळसा राणी त्याची सुंदरी, बानुमाळसा राणी त्याची सुंदरी. स्वारी तयाची येता गडावर, स्वारी तयाची येता गडावर, अबलक घोड्यावरी, अबलक घोड्यावरी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. साऱ्या भक्तांचा तूच खंडेराया, साऱ्या भक्तांचा तूच खंडेराया. गड जेजुरी आलो तुझी पाहाया, गड जेजुरी आलो तुझी पाहाया. गुण गाया बघा मिराया, गुण गाया बघा मिराया, सुख मिळो संसारी, सुख मिळो संसारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. येळकोट गरजती देवाच्या नावान, येळकोट गरजती देवाच्या नावान, भक्त देवाच डोलती आनंदान, भक्त देवाच डोलती आनंदान. कृपा दृष्टी सदा रहावी, कृपा दृष्टी सदा रहावी, जागरण कोणी करी, जागरण कोणी करी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. वाघ्या मुरळी भंडार उधळी, वाघ्या मुरळी भंडार उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, आहा, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. हब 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 hub hub, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. जय मल्हार.
मी म्हणल्यावर तर लगेच शेवटचं कडवं वन्स मोर, वरच्या काकूंसाठी वन्स मोर.
येळकोट गरजती देवाच्या नावान, येळकोट गरजती देवाच्या नावान, भक्त देवाच डोलती आनंदान, भक्त देवाच डोलती आनंदान. कृपा दृष्टी सदा रहावी, कृपा दृष्टी सदा रहावी, जागरण कोणी करी, जागरण कोणी करी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. वाघ्या मुरळी भंडार उधळी, वाघ्या मुरळी भंडार उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, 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 सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी.
जय मल्हार.